जगात काय चालू आहे हे मला दिसतंय का प्रत्यक्ष जगामध्ये ते चालू आहे? कारण जग जोपर्यंत आपण सत्य मानू तोपर्यंत आपल्याला जगाचा भयंकरपणाही सत्यदृष्टीस पडेल आणि त्याचा परिणाम आपल्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराजांसारख्या संतांनी सुद्धा सांगितलं की जगाचा उन्मत्तपणा पाहून तेवी उन्मत्ते जगे जयासी खंती न लगे आणि जयाचे अंगे न शिने लोक. म्हणजे जगाचा उन्मत्तपणा पाहून ज्याच्यामध्ये कसलीही खंत निर्माण होत नाही, ज्याचा जगाला त्रास होत नाही आणि जगाचा ज्याला त्रास होत नाही, असा जो आहे तो ज्ञानी आहे असं सांगतात. ते म्हणतात की जगाकडे पाहिल्यानंतर हा जगाचा सर्व काही राडा चालू आहे, ही काही नवीन गोष्ट नाही, ही अशीच चालत आली, अशीच चालत राहणार, असं ज्याला जगाकडे पाहता येतं. आता असं कुणाला पाहता येतं? जो या खेळामध्ये सामील नाही त्यालाच पाहता येतं. आणि म्हणून जगाकडे कसं बघावं लागेल की जेणेकरून जगाच्या ह्या भयंकर प्रभावातून मी सुटेल, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. जग कधीही बदलणार नाही, जग आहे तसंच आहे, ते पाठीमागेही तसंच होतं आणि पुढेही तसंच राहणार आहे. आणि म्हणून ह्या जगामध्ये जो मी म्हणून आलोय तर मलाच असं बदलावं लागेल, मलाच जाणून घ्यावं लागेल आणि मलाच या खेळातून बाहेर होऊन ही खेळ पाहावा लागेल. तेव्हा.